शेतकरी बांधवांनो, आज आपण दिंडोरी तालुक्यातील पिंपळगाव धूम या गावामध्ये आलोय. तर येथील या शेतकऱ्यांनी वेगळ्या पद्धतीचा घेवडा केलेला आहे. तो म्हणजे एकदा खाली गुडगी घेवडा केलेला आहे आणि वरती वेली घेवडा केलेला आहे. तर आपण त्यांच्या शब्दात जाणून घेऊया की त्यांनी या घेवड्यासाठी सायंट केमिकलचे कोणते प्रोडक्ट वापरले. नमस्कार भाऊ, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, संदीप वामन जाधव, पिंपळगाव धूम.
हम्म. तर तुम्हाला घेवड्यामध्ये काय काय प्रॉब्लेम यायचे?
घेवड्यामध्ये ना मला नागाळायचा प्रॉब्लेम यायचा आणि पाऊस असल्यामुळे ना झाड असं स्ट्रेसमध्ये गेलो होता, पत्ती अशी पिवळसर झाली.
हम्म. हो, त्यासाठी तुम्ही सायंट केमिकलचं कोणतं प्रोडक्ट वापरलं?
मी फॅबिऑन वापरला, फेबिऑनचा एक स्प्रे दिला आणि नंतर डॉप वापरला.
आणि हा. तर फॅबिऑन आणि डॉप बद्दल तुमच्या घेवड्यामध्ये का काय रिझल्ट आले?
रिझल्ट हे काय, झाड एकदम हिरवगार झाले, लसलशीत आहे, पिवळेपणा गेला त्याचा,
हा. आणि थ्रिप्स, मावा, तुडतुडे, नागाळे ही पूर्णपणे कंट्रोल झालेली डॉपमुळे.
नाही, त्याचं पण काही अडचण नाही, पूर्णपणे गेली.
तर तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता डॉप आणि फॅबिऑन बद्दल?
इतर शेतकऱ्यांना हेच सांगू इच्छितो की डॉप जर वापरला तर चांगला रिझल्ट आहे त्याचे आणि अनावश्यक दुसऱ्या औषधाचा खर्च कमी होऊ शकतो.
आणि हो, तर तुमच्याही घेवड्याच्या प्लॉटमध्ये थ्रिप्स, मावा, तुडतुडे, पांढरी माशी, नागाळाई जर मोठ्या प्रमाणात जर प्रादुर्भाव होत असेल तर सायंट केमिकलचं डॉप हे प्रोडक्ट दोनशे लिटर पाण्यासाठी अडीचशे एम एल आणि फॅबिऑन दोनशे लिटर पाण्यासाठी पाचशे एम एल अवश्य वापरा. धन्यवाद भाऊ.
धन्यवाद.
धन्यवाद.